जगाचा पोशिंदा शेतकरी. शेतकरी हा दिवस रात्र असो की उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, कोणत्याही ऋतू असो, त्या ऋतूमध्ये तो एक समान काबाड कष्ट करून या जगाला पोसण्याचं काम करतो. जगाचा अन्नदाता म्हटलं तर शेतकरी आहे. मग त्याच्या शरीरात शारीरिक कोणत्याही वेदना असो, तो कोणाही समोर कधीच जाहीर करत नाही. फक्त आणि फक्त तो आपल्या शेतीमध्ये राबतो, काबाड कष्ट करतो आणि स्वतःच्या वेदना शेतीमध्ये काम करता करता विसरून जातो. म्हणूनच या शेतकरी राजाला जगाचा पोशिंदा म्हणतात.
Get, get, get on my head.
Get, get, get on my head.
Get, get, get on my head.
Get, get, get on my head.